500-600 तरी पण तुम्ही आता चैना करा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला तुम्हाला तुमच्या बगल बच्चांना द्यायला लागणार आहे. 400 तुमच्याकडे ठेवा, चला आम्हाला 200 द्या, समाधान आहे. शेतकरी एवढा समाधानी प्राणी कोणी नाही. आता परवाची दिवाळी सगळ्यांनी केली, अगदी MIDCतल्या कामगाराला सुद्धा बोनस मिळाला, आमच्या दत्त कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना बोनस मिळाला, प्लस त्यांना 10% पगार वाढ दिली. काही हरकत नाही, पण शेतकऱ्याचं पण जरा तरी, आम्ही कुठलं पाप केलं हो तुम्ही आम्हाला दर देत नाही? आमच्या दिवाळीचा तुम्हाला विचार सुद्धा करू वाटत नाही. आणि कारखान्याला एवढा मोठा फायदा झालेला असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्याचा जरा सुद्धा विचार करत नाही. आम्ही काय पाप केलंय काय ऊस लावून? आमच्या पोराबाळांनी काय नवीन कपडे घालायचे नाहीत काय? आमच्या बायका पोरांनी काय दिवाळीचा फराळ खायचा आहे की नाही? अरे काय पाप केलं शेतकऱ्यांना म्हणून तुम्ही त्याची दिवाळी काळी केला यावर्षी? आणि याचा जाब तुम्ही विचारणार आहे की नाही? विचारणार आहे की नाही? याचा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. हे बघा, ह्या ऊसाचे मालक तुम्ही आहे. कारखान्याला नोंद दिली असली तरी माझा ऊस मी तुला द्यायचा का नाही हे ठरवण्याचा आपल्याला अधिकार आहे कायद्याने. ह्या ऊसाचे मालक तुम्ही आहे, या ऊसाचे मालक व्हा. हा ऊस तुमच्या शेतात आहे तोपर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त दर मिळायची शाश्वती आहे. हा ऊस जर तुम्ही कारखानदाराच्या ताब्यात दिला त्याचा ऐकून की तो देईल तेवढा दर घेऊन गप बसायची ही तुम्हाला पाळी येणार. मग आम्ही म्हणतोय मागचं 200 दिल्याशिवाय ऊसाच्या कांड्याला हात लावू द्यायचा नाही. तुम्ही देणार काय? तुम्ही फक्त बांधावर बसून यावर्षी आंदोलन करायचं आहे. आम्ही जरासं बोलवलं तर इथं जरा मुंडकी दाखवायची आहेत. इथे रणकंदन होणार आहे यावर्षी, मी आत्ताच सांगतोय. हे ऊसाच्या दराचं पण आंदोलन असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला मताचा अधिकार दिला आहे त्या मताच्या अधिकाराची ताकद दाखवण्याचं सुद्धा आंदोलन यावर्षी होणार आहे. जो जो आमच्या शेतकऱ्याच्या ऊसाच्या दराच्या आडवं येईल त्याला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दिलेली मताची ताकद आहे त्यातनं त्या त्या लोकांना आपल्याला आडवं करायचं आहे. लक्षात ठेवा, काय करायचं आहे? आमच्या आडवं जो जो येईल त्याला आम्ही आडवं करणार आहे. हे दोन आंदोलन या काळामध्ये होणार आहेत. पहिलं आंदोलन ऊसाच्या दराचं, जर कोण आडवं आला तर त्याला आडवं करायचं सुद्धा आंदोलन होणार आहे. आत्ता जसं तुम्ही आम्हाला साथ देणार आहे तसं त्या आंदोलनात सुद्धा आम्हाला मतं देऊ नका, पण जो जो आडवं येईल या चौकामध्ये त्या प्रत्येकाला अगदी जवळ न बघा. तुम्ही लांब न बघितला तरी चालतंय, या चौकात नाही आला तरी चालतंय, आम्ही बास आहे त्यांना.
कोणी येऊ दे, पण त्या प्रत्येकाला तुम्ही लक्षात ठेवायचं. स्वतः निवडणुकीत उभारला तर शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दराच्या आडवा आला, तो उभारला तर त्याला फुली मारायचं, डिपॉझिट जप. जातीवंत शेतकऱ्यांना याकडे पाळायला पाहिजे. तो एखाद्याचा प्रचार करत असला, ज्याचा प्रचार करायला लागलाय त्याला मत द्यायचं नाही. त्याच्या घरातला कोण उभारलेला असला त्याला मत द्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. बघा, या मताच्या बटनामध्ये, या यंत्रामध्ये फार मोठी ताकद आहे. मगाशी राकेशने सांगितलं तसं, पूर्वी राजाच्या पोटातून राजा तयार व्हायचे, राणीच्या पोटातून राजे यायचे, ते त्या पद्धतीचे असायचे, राजे विचाराचे असायचे. आता या मतपेटीतून हे राजे राक्षस तयार झाल्यात आणि ते आपल्यालाच गाडायला निघाल्यात. यांना जर गाडायचं असेल तर एक तर तुमच्या ताकदीवर, नाहीतर या मतपेटीतून यांना गाडायला पाहिजे. लक्षात ठेवा, या मताचा फार मोठा एक भूकंप आणायचा सध्या तुमच्यामध्ये ताकद आहे, लक्षात ठेवा या मतामध्ये.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.